नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
ज्येष्ठ साहित्यिक सविता कोटींच्या वाढदिवसानिमित्त अधिवक्ता मेघा धोटेंनी दिल्या त्यांना शुभेच्छा. चंद्रपूर शहरातील सुपरिचित साहित्यिक सविता कोट्टी यांचा वाढदिवस आज रविवार दिनांक 23 मार्चला असून त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक, शैक्षणिक व साहित्यिक क्षेत्रातील अनेक गणमान्य मंडळींनी व्हॉट्सअप संदेशांच्या माध्यमातून, भ्रमणध्वनीवरून व प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका अधिवक्ता मेघा धोटे, नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, शैला चिमड्यालवार, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, विद्या पिंजरकर, सहसंयोजिका नलिनी आडपवार, अपर्णा चिडे याशिवाय भद्रावती व्हॅर्च्युअस मल्टीपर्पज सोसायटीच्या संस्थापक अध्यक्ष किरण साळवी, ठाण्याच्या प्रख्यात कवयित्री मंगल मिसाळ, पाचवडच्या जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, मूलच्या समाजसेविका चंदा कामडी, पूनम मडावी, फर्जना शेख, समता बनसोड, नांदगावच्या विद्यमान सरपंच अधिवक्ता हिमानी वाकुडकर, घुग्घुसच्या शारदा झाडे, महिला पत्रकार प्रांजू मखरे, नवोदित कवयित्री प्रियंका बेंद्रे, राजुराच्या अलका सदावर्ते, करुणा गावंडे, जयश्री मंगरुळकर, नागपूरच्या दिशा ठाकरे, मुंबईच्या कल्पना बनकर, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम, चंद्रपूरच्या सुवर्णा लोखंडे, रजनी रणदिवे, प्रवीणा वाघाडे यांनी सविता कोट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रियंका गायकवाड, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.
मी मेघा धोटे, राजुरा, जिल्हा चंद्रपूर, सहज मार्गदर्शिका. मला सांगायला खूप आनंद होतो की माझी सखी सविता कोट्टी हिचा बर्थडे उद्या येतोय आणि मी तिला माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या सहज परिवारातर्फे खूप खूप हार्दिक शुभकामना देते. सविता खूप चांगली लेखिका आहे, निसर्गप्रेमी आहे आणि तिला सगळ्या विविध गोष्टी हौशीने करायची खूप आवड आहे. त्याच्यामुळे आपलं जीवन खूप चांगल्या प्रकारे कसं जगायचं याचं एक्झाम्पल म्हणजे सविता आहे. नुकताच तिचा ऍक्सिडेंट झाला, पण त्याच्यातही सकारात्मक दृष्टिकोन ठेवून ती आपल्या सगळं आजार आणि आपलं सगळं हॉस्पिटल सगळं बेअर करते आणि तरीही ती लिखाण काम करते. त्याच्यामुळे सकारात्मक दृष्टीने आयुष्य कसं जगायचं हे सविताकडून बघायला आपल्याला मिळतं. तर अनेक चांगल्या गोष्टी आपण जेव्हा दुसऱ्यांकडून घेतो तर आपलं व्यक्तिमत्व अधिकाधिक फुलत जातं. याचं उदाहरण म्हणजे सविता कोट्टी आहे. तर तिच्या या वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्या संपूर्ण सहज टीमतर्फे हार्दिक शुभकामना देते. Happy birthday Savita.